शेठ नमस्कार.
नमस्कार.
अ, शेठ, आपला आज इथं पिसर्वेला खूप स- चांगला मैदान दिसला आणि त्यात आपला हरण्या आणि हरण्यासोबत पळाला विमान, ही गाडी आज गुलालात राहिली, काय सांगाल?
हो, चांगल्यापैकी गाडी पळाली आणि भरपूर दिवसातून आज मला पण खेळण्याचा योग आला पिसारा फाटीला, कारण पिसाऱ्याला मी मागच्या वेळेला फक्त हरण्याच्या सत्कारासाठी घेऊन आलो होतो, सत्कार करून निघून गेलो होतो. पण आता असं ठरवलेलं आहे की एक एक दोन दोन तीन तीन गाड्या खेळायच्या, कारण आपण घाटावरती पण अं, याच्या फेऱ्याच्या मैदानाला तीन तीन राऊंड पळवतो, गट सेमी फायनल. मी विचार केला की ती धमक तर हरण्यात आहे, कुठेतरी उन्नीस बीस आपण दोन दोन गाड्या तीन तीन गाड्या जशा होतील तशा करायच्या.
नक्कीच ना शेठ, गाडी खूप स्पीडने पळाली, काय सांगाल?
हो, गाडी चांगली पळाली आणि गाडी पळणारच ना, कारण विमान पण आता मुंबईला बिंजोरला चांगल्यापैकी पळू राहिले आणि हरण्याही चांगल्यापैकीच पळतो, त्याच्यामुळे ती गाडी पळणारच.
नक्कीच ना, जितका हरण्याचं नाव आहे तितका विमानचा पण मुंबईचं नाव आहे. पैरा कसा झुलून आला?
पायरा असा की मला आज्ञांनी फोन केला होता की पायरे दादा बऱ्याच लोकांचे झालेले आहेत, मला पायरा नाही तर तू बैल दे. त्याला माहीत पडला होता की बैल खाली आहे. मी पण विचार केला की मला पण फेरा मारायचाच होता, म्हटलं फेरणा मारण्यापेक्षा आपण मैदानाला घेऊन जाऊ आणि पळू. आणि एवढे दिवस खेळाचा योग असा आला नाही, कारण मुंबईला जसा हिंदकेसरी झाला तसा तिकडं पायरं माझे सर्व बुकच होते, त्याच्यामुळे मी त्या पायऱ्यात खेळत राहिलो आणि मला ती वेळच भेटली नाही. पण आता बैल मोकळा असल्यामुळे मी इथं मुंबईला खेळवण्याच्या इच्छेत आहे.
नक्कीच ना, सर्वांना एक अ, या होता की हरण्या मुंबईला का नाही दिसत. आता तुम्ही आता सांगितलं की त्याचं तिकडे पैरा झुलून होतं म्हणून मुंबईला नाही खेळता आलं तुम्हाला.
हो, शंभर टक्के, कारण हरणे कसा हा तिथं तीन तीन फेऱ्यात पळायचा आणि जास्त पण प्रेशर नको, आणि तिथं पण मैदानं चांगली चांगली होती, त्याच्यामुळे मी तिकडे खेळत राहिलो. आणि मग आता कुठेतरी एक आरामासाठी आणला तर असं वाटतं की आता इथं पण आपण चांगल्यापैकी खेळ करू.
नक्कीच ना. अ, काय सांगाल आजच्या या पाठीविषयी, काय सांगाल? पिसर्वे पाठी नक्कीच तुम्ही सांगितलं आता सत्कारासाठी आलेलं ना, आज खेळायला भेटला तिथे.
नक्की. हो, शंभर टक्के. मी सत्काराला आलो त्याच वेळेस मला फाटीचं आयोजन नियोजन आणि त्या कमिटीने पण आपल्याला एवढा मोठा मान सन्मान दिला, तर कुठेतरी मनात इच्छा होतीच की त्या मैदानाला आपण एक तरी बिंजोरची गाडी हरण्याची करू आणि तो योगाला आज केली, बघूया.
नक्कीच. अ, तुमचं ना एक नाव आहे या महाराष्ट्रामध्ये, एक अ, चांगलं व्यक्तिमत्व तुम्हाला ओळखलं जातंय, काय सांगाल याविषयी? आपलं लोकांची मनं जिंकल्यात.
नाही, काय हा शर्यतीतला खेळ आहे ना, हा एक संयमी खेळ आहे, त्याच्यामुळं आपण संयमतेने राहिलो तर समोरच्या माणसाला आवर्जून आपल्याला ती इच्छा प्रकट होतात आणि आपल्याला ते संबंध जोडले जातात. बाकी आपण जर चिडाचिडीचा खेळ केलो तर आपल्याशी कोणी खेळणार नाही आणि कालांतराने मग या खेळाला खेळाचा दर्जाही राहणार ना, कुठेतरी बंद होईल. त्याच्यामुळं आपण जर गाडा मालकानेच प्रत्येकाने जर संयमतेने खेळलो, एकामेकाशी प्रेमाने खेळलो तर या खेळाला अजून पुढं उच्चता न्यायला भेटेल आणि चांगल्यापैकी खेळ राहील.
अ, मला तर वाटतं ना हरण्या मुंबईला आल्या तर आपल्याला पायऱ्यांसाठी खूप सारे फोन येत असतील.
हो, शंभर टक्के पायऱ्यांचे फोन आहेत, पण आता द्यायचं कोणाला काय कोणाचा. आता पण फोन चालूच आहेत. आता पण मी दुसरी एक शर्यत करण्याचा विचार केलेला आहे आणि बघू आता ती गाडी कशी पालतो ती.
नक्कीच ना, चालेल. आज गुलाल झाला त्याच्यासाठी खूप खूप अभिनंदन तुम्हाला.
ठीक आहे, धन्यवाद.